पुलाची शिरोली येथे दाम्पत्यासह मुलावरही ऐडक्यासारख्या प्राणघातक हत्याराने हल्ला करणाऱ्या चौघांची पाच दिवसांची पोलीस कोठडी व माळवाडी ते शिरोली फाटापर्यंत धिंड काढण्यात आली. पुलाची शिरोली येथील कोरगावकर कॉलनी परिसरात मंगळवारी रात्री पूर्ववैमनस्यातून दाम्पत्यासह मुलावरही ऐडक्यासारख्या घातक हत्याराने हल्ला करणाऱ्या चौघांची गुरुवारी सायंकाळी धिंड काढण्यात आली. या चार आरोपींना वडगाव येथील प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी यांच्यासमोर हजर केले असता त्यांना पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. घटनेदिवशी चौघांनीही हातात धारदार एडके घेऊन दहशतवाद माजवत कांबळे कुटुंबावर प्राणघातक हल्ला केला होता. पुलाची शिरोली येथील विलासनगर परिसरात मंगळवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास जेवण करून शतपावली करण्यासाठी गेलेल्या कांबळे दाम्पत्यावर वैभव राजू बेडेकर वय पंचवीस, राहणार लाल बहादूर हाऊसिंग सोसायटी, माळवाडी शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले, आर्यन अनिल शिंदे वय अठरा, साहिल अरुण बनगे वय बावीस, साहिल उर्फ गणेश चंद्रकांत शिद्रुक वय एकवीस, राहणार सावंत कॉलनी, माळवाडी शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले या चौघांनी हल्ला करून गंभीर जखमी केले होते. या हल्ल्यात दिगंबर यांच्या डोक्यास, हातावर वार केल्याने त्यांची बोटे तुटली होती, तर त्यांची पत्नी आरती कांबळे ही जखमी झाली होती, तर मुलगा वल्लभ या हल्ल्यातून बचावला होता. या हल्ल्यानंतर हल्लेखोर अंधाराचा फायदा घेऊन झाले पसार झाले होते. शिरोली पोलिसांनी बुधवारी कागल येथे त्यांच्या मुसक्या आवळल्या होत्या. आज गुरुवारी वडगाव येथील प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी यांच्यासमोर हजर केले असता त्यांना पाच दिवसांची सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी या चार हल्लेखोर आरोपींना घटनास्थळी नेण्यात आले व चौकशी करत त्यांनी ज्या परिसरात हातात एडके घेऊन दहशत निर्माण केली व कांबळे दाम्पत्यावर खुनी हल्ला चढवला, त्याच परिसरात त्यांच्या हाताला दोरी बांधून फिरवत धिंड काढली. यावेळी रस्त्यावर या परिसरातील आबालवृद्ध नागरिक मोठ्या संख्येने जमले होते.